मित्रांनो, tharlatarmag मालिकेचा नुकताच जबरदस्त प्रोमो समोर आलेला आहे. तर आता पाहूया संपूर्ण माहिती. मित्रांनो, आता अर्जुनच्या हाती आता तन्वीचं गाठोडं सापडलेलं आहे आणि अर्जुन म्हणतो की तन्वीचं गाठोडं आता माझ्या हाती लागलं आहे, मग आता लवकरच सायलीबद्दल मला काहीतरी माहिती मिळेल. त्यानंतर आता चैतन्य अर्जुनला म्हणतो, अरे अर्जुन, अरे आपण सायली वहिनीचं I card तर आपल्याकडे आहे ना, मग तिच्या शाळेमध्ये जाऊन संपूर्ण माहिती मिळवू शकतो. तर अर्जुन आता चैतन्याला म्हणतो की चल आता आपण सायलीच्या शाळेतच जाऊया. तर मग आता अर्जुन हा सायलीच्या लहानपणीच्या शाळेत पोहोचलेला आहे. तर शाळेच्या रजिस्टरमध्ये सायलीचा स्पष्टपणे फोटो असतो. तर अर्जुन तिथे बसलेल्या मॅडमकडे जातो आणि विचारतो, मी तुम्हाला काहीतरी माहिती काढायला सांगितली होती. तर त्यावेळी त्या मॅडम ते रजिस्टर अर्जुनला देतात. मॅडम म्हणतात की सायली मधुकर या आमच्या शाळेत शिकले आहेत, आमच्या रजिस्टरमध्ये तिच्या शैक्षणिक वर्षाची संपूर्ण माहिती आहे. तर आता अर्जुन ती संपूर्ण माहिती वाचतो आणि त्याला फोटो दिसतो. मग तो फोटो पाहून अर्जुनला समजतं की ही तन्वी आहे, म्हणजे सायलीच तन्वी आहे.